वो अक्षय कुमार लग रहा है मैं. आय. अरे सब आ रहे मेरे पे. Like, share and subscribe. बापरे, अरे काय करणार नाही ना? अरे बापरे, अरे भीती वाटते.
नाही नाही, काही नाही. ओके. हो, मराठीत आपण चायनीज कोंबडी म्हणू शकतो त्याला.
अच्छा अच्छा, चायनीज कोंबडी.
हो हो.
हा हा, नाही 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 नाही, मी नाही घेणारच नाही मी.
हा इग्वाना जातीचा सरडा आहे. हा प्युअर शाकाहारी आहे.
हा हा,
हो, प्युअर व्हेजिटेरियन. नाही नाही, चावणार वगैरे नाही.
चावणार वगैरे नाही ना?
बेसिकली आपण घरामध्ये उंदीर उंदरांची भीती असते आपल्याला.
हा पहिल्यांदा मला उंदीर क्यूट वाटतोय. ते कसं तरी वाटतं उंदीर घरात आल्यावर काय.
हो, यांचं नाव पण ठेवलं आम्ही मल्हार आणि बानू.
<laughs> अच्छा, मेल फिमेल आहे का?
मल्हार आणि बानू. येस. <laughs>
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो phirasta आपल्या चॅनलवर. आलोय पेरूच्या वाडी नाशिकमध्ये आणि बघू शकता आता आपण आलोय त्यांच्या पक्ष्यांच्या वाडीमध्ये. नमस्कार मंडळी, हा आहे दुसरा पार्ट. पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे झणझणीत chulivarchi misal पेरूच्या वाडीमध्ये आपण खाल्ली आणि आता आलो आहेत पेरूच्या वाडीमधली असलेली पक्ष्यांच्या वाडीमध्ये. इथे आपण वेगवेगळ्या जातीतील पक्षी, प्राणी, उंदीर, इग्वाना, पोपट पाहिले. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पक्ष्यांच्या वाडीची टूर असेल आणि आणि व्हिडिओच्या शेवटी एक अशा जागी गेलो जिथे जाऊन मला पर्सनली खूप प्राऊड मुमेंट वाटला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा. चला तर आता पक्ष्यांची वाडी पाहूया. करूया आपण.
आपल्या इथे सर्व विदेशी पक्षी म्हणजे अमेरिका, ऑस्ट्रेलिया ह्या देशातले पक्षी आहे.
हां हां, अरे वा, शामरुख मारेल ना?
हो, नाही मारत नाही हा. पूर्ण लहानपणापासून आम्ही याला सांभाळलेले आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां.
हो, लहानचं मोठं केलं आहे. आता जस्ट हा चार वर्षाचा आहे आता.
अरे बापरे.
हो, आणि खूप फ्रेंडली आहे तो, म्हणजे कोणाला काही इजा वगैरे काही करत नाही तो.
<laughs> हां, करत नाही. अच्छा अच्छा,
हो हो, तर मग त्याला त्याला फीड पण करू शकता तुम्ही.
हां हां. अरे भीती वाटते.
नाही नाही, काही नाही.
डर गई, ये डर गई, ये डर गई.
तो खाताना असं कॅच करतो ना तो, त्यामुळे असं वाटतं आपल्याला तो हे करतो.
अच्छा अच्छा, हां हां हां, त्याचं ते नॅचरल खाणं आहे.
हा नॅचरल खाणं आहे त्याचं ते.
हां, अच्छा, इमू इमू इमू, हा हा, याचा अंडे अंडी पण हे झालं.
हा इमू पक्षी आहे. हा ऑस्ट्रेलियन इमू. हो, अंडे मोठे असतात यांच्यावाले, ग्रीन कलरचं एवढं अंडं असतं मोठं ते.
हां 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 हां, लावू का हात?
हो, बिंदास. कुठल्या पक्षाला प्रेमाने आपण हाताळलं तर काही करत नाही ते.
हां, ते काय पान कोंबड्या आहेत का?
आणि ही टर्की जातीची कोंबडी आहे.
अरे हां, टर्की टर्की, हां, ओके ओके ओके, हां हां हां.
हो, अमेरिकन टर्की म्हणता याला. हो हो. आणि ही आपली काश्मीरी बकरी. काश्मीरी बकरी.
ती या वातावरणात कसं राहते का व्यवस्थित?
हो हो, ही म्हणजे लहानपणापासूनच आम्ही आणलेली ती, ॲडजस्ट झालेली आहे आपल्या इथे.
अच्छा, मग ते ॲडजस्ट झाली का ते? त्यांना काय असा त्रास वगैरे नाही ना?
म्हणजे नाही नाही, तशी तेवढी त्यांची काळजी घ्यावीच लागते.
काळजी लागते.
हो, वेळच्या वेळी डॉक्टर येतात आमच्या इथे, सर्व ट्रीट करतात त्यांना.
हां, अच्छा अच्छा, हां हां. बापरे, कोंबड्या कोंबडे एकदम तगड.
हो, हे ब्रह्माजातीचा कोंबडा आहे. ब्रह्मजात, हो, ब्रह्मजाती.
ब्रह्मजाती हे कुठे पा भेटतात म्हणजे कुठे?
हे अमेरिकन आहे ॲक्च्युली. हे आपल्या इंडियामध्ये हिमाचल प्रदेशामध्ये ब बहुसंख्य मिळतात ते.
अच्छा, हिमाचलमधले का?
हो, हाईटमध्ये दोन फुटापर्यंत यांची हाईट वाढत आहे.
हां हां हां. बापरे.
हो हो. आणि चार ते पाच किलो वेट असते.
हे तिकडे खातात वगैरे पण?
हो, खाता ना, खाता सर. म्हणजे असे घे लाईफ ते आठ ते दहा वर्ष असते त्यांचं ते.
यांचे लाईफ वगैरे किती असते काय? दहा वर्ष.
हो हो.
अच्छा अच्छा. हे पण टर्कीच आहे का?
ही व्हाईट टर्की आहे, ते ब्लॅक होती, ही व्हाईट टर्की आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हे मोरासारखं पिसारा फुलवते.
हा, मस्त छान वाटतं ते.
हो हो. हे आपले Guinea fowl.
Guinea fowl, okay okay.
हो, मराठीत आपण ही चायनीज कोंबडी म्हणू शकतो त्याला.
अच्छा अच्छा, चायनीज कोंबडे.
हो हो.
हां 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 हां.
हे शेतकरी लोक खूप प्र मोठ्या प्रमाणात पाळतात हे.
मग हे अच्छा अच्छा, म्हणजे नॉर्मल येत नाही.
सापांच्या पासून संरक्षण म्हणजे. हो, यांच्यामुळं साप येत नाही जवळ.
अच्छा अच्छा अच्छा.
हो हो.
ते सापाला बरं हे करतात, अटॅक करतात.
अटॅक करतात सापाला.
Okay okay. पण हे अ, पाळतात म्हणजे ते अ, खाण्यासाठी पाळतात का?
अब जसे आप नाही नाही ॲक्च्युली जसे गावठी कोंबड्या आपण पाळतो घरी वगैरे त्यांच्यासाठीच.
हां हां हां, तसे तसे तसे.
हो हो.
Okay okay okay. हा, ते गावठी कोंबड्या पण जरा हे करतात ना, पा सापाला वगैरे अटॅक करतात लगेच.
मग यांचे हो, अटॅक करतात त्याला. हो.
हम्म.
साप म्हणजे बाहेरील ॲनिमल दिसला काही तर खूप जोरात ओरडतात ते.
हम्म, हम्म, हम्म. हे बेसिकली चायनामध्ये जास्त यांचं.
चायनामध्ये आहे.
Okay okay okay.
ही आपली बन्नूर गोट, बन्नूर जातीची बकरी.
बन्नूर. हे कुठे? अ,
ही मुळं अफगाणिस्तानची आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
हो हो. हाईट एवढीच असते त्यांची.
<laughs> क्यूट आहे ना रे ते, छोटीशी बकरी.
हो, छोटीशी.
नंतर तुम्ही रोज सकाळी सगळ्यांना जेवण पाणी वगैरे सगळं टायमिंग असेल ना कसं?
हो, यांचा खाण्यापिण्याचा शेड्यूल ठरलेलं असतं. सकाळी नऊच्या आत त्यांना दाणे पाणी द्यावं लागतं सगळ्यांना.
हां हां हां. सगळ्यांना? हां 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 हां.
काही पोल्ट्री बर्ड्स आहे आपल्या या साईडला आणि त्या साईडला एक्झॉटिक बर्ड्स आहे, पॅरेट्स वगैरे.
व्यवस्थित. हां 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 हां. हां हां हां.
हे चायनाचे बर्ड्स आहे.
अच्छा अच्छा.
हो, याला सिल्वर फिजन म्हणतात याला, सिल्वर फिजन.
सिल्वर सिल्वर फिजन.
हो, हे वेस्टर्न चायना देशाचे पक्षी आहेत हे.
ओके, हां. Okay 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 okay. काहींना असेच सोडतात आणि काहींना
हो, तुम्हाला म्हटलं हे आम्ही लहानपणापासून जे पाळलेले ना, सवय लावलेली आहे आम्ही मोकळे.
अच्छा अच्छा, माणसांचे.
हो, आणि पूर्ण माणसाळून गेलेले ते.
हां, नाहीतर मग ते प प लांब पळतात ना माणसापासून.
येस येस. चला शंकरा. हम्म.
नाही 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 नाही, मी नाही घेणारच नाही मी.
हा इग्वाना जातीचा सरडा आहे, अमेरिकन.
हा, मला ते नाही होणारच नाही.
काय रे?
स नाही होणार, वेड आहे का ते?
पाच ते सहा फूट हाईट वाढते यांची.
फक्त मी हात लावू शकतो थोडीसा.
हो हो, काही काही करत नाही. हा पण फ्रेंडली खूप.
हा.
यांना पण लहानपणापासून शिकवलं जातं.
हा, पण हे अग्रेसिव्ह आहे ना हा जरा?
नाही, ॲग्रेसिव्ह असतात पण यांना ट्रेनिंग दिलेली आहे आम्ही.
नेचर बाय नेचर. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो.
हा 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 हा.
मूळतः हे ॲग्रेसिव्हच असतात. नाही नाही, तो गिरगिट वेगळा असतो, हा इग्वाना आहे.
तो हा.
हो, हा कलर चेंज करत नाही आणि हा हा प्युअर शाकाहारी आहे.
ह्याचं खाद्य काय आहे याचं? हा,
हो, प्युअर व्हेजिटेरियन, भाजीपाला खाणारा प्राणी हा.
काय बोलता? मला वाटलं हा ते किडे वगैरे खात असेल.
हो हो. नाही नाही, तो ते स्पेसिस वेगळी असते ते.
अच्छा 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 अच्छा.
हो,
हा.
याला अमेरिकन हुडेल रॅट म्हणतात.
हा. <laughs> आईला.
एकदम मऊ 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 वाटतोय.
हा पण खूप फ्रेंडली, काहीच करत नाही तो.
चावत चावणार वगैरे नाही ना?
नाही नाही, चावणार वगैरे नाही.
<chuckles> हा, ते उंदीर पाहिजे कशी कसं तरी वाटतं, पण हा पहिल्यांदा मला उंदीर क्यूट वाटतोय.
याला पण ट्रेन केलेलं आहे आम्ही. बेसिकली आपण घरामध्ये उंदीर, उंदरांची भीती असते आपल्याला.
हा ना, ते कसं तरी वाटतं उंदीर घरात आल्यावर.
हो,
काय तो घाबरतो वाटतं, थरथरतोय.
आमच्या पार्कला तुम्हाला उंदीर हातावर खेळायला मिळेल तुम्हाला.
हा, घ्यायला घ्या. तो थरथरतोय का?
नाही नाही, हो, रेड गोल्डन फिजन म्हणतात.
तर त्याचं तसंच असतं का? पटकन आला व कसा?
हा पण वेस्टर्न चायनाचा पक्षी आहे.
तो पण तेच आहे का?
हा, ही फिमेल आहे, हा मेल आहे.
अच्छा अच्छा अच्छा
बेसिकली यांच्यामध्ये मेल जे आहे सुंदर असतात खूप.
अच्छा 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 अच्छा.
हो
ते मो मोर लांडोर सारखं आहे.
हो, जसं येस, मोर आणि लांडोर कशी असते, मोर सुंदर असतो त्या पद्धतीने हे पण असतं.
हा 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 हा, तसं आहे. हा हा.
जापनीज बँटम म्हणता याला, जा जापनीज बँटम म्हणजे हाईट एवढीच असते.
का बँटम? हा हा, ओके.
हा, एक हिता एवढीच हाईट असते यांची.
ते जापानच्या लोकांचं.
येस येस, <laughs> हाईट वाढत नाही यांनी.
<laughs> हा, यांना तुम्ही बाहेर वगैरे काढता?
हो, सोडतो ना.
हा. हे जरा वेगळं वाटतं काहीतरी.
ही ओंग ही ओंगल जातीची गाय आहे.
अच्छा, ते कुठले असतात?
ही आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
हो, यांची पण हाईट वाढत नाही जास्त.
वाढत नाही. हा.
वैशिष्ट्य काय आहे का अशी आंध्र प्रदेशची?
ही
काय फक्त हाईट वाढत नाही असं की
हाईट वाढत नाही आणि एक चार ते पाच लिटर दूध पण देते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो हो
हे आता ही मॅच्युअर्ड नाही आहे का?
हो, मॅच्युअर झालेली आहे ती.
झालेली आहे.
हो हो,
जर्सी गाय नाही नाही
नाही नाही नाही.
नाही नाही, ही पोंग ओंगल जातीची गाय आहे. ओंगल. यांचं नाव पण ठेवलं आम्ही मल्हार आणि बानू.
<laughs> अच्छा, मेल फिमेल आहे का?
मल्हार आणि बानू. येस. <laughs> म्हणजे जे मोठे ॲनिमल्स आणि बर्ड्स आहे आमच्या इथे, सगळ्यांचे आम्ही नावं ठेवले ठेवले.
अच्छा.
पेट करू शकता, काय अडचण.
<chuckles> कसं कसं वाटतंय?
मगाचा मोठा होता, जमला नाही, पण स्टडी आहे.
हा
आता तो पण जमेल मला वाटतं.
तो एक जो आपण बघितला तो पाच फुटाचा, हा एक साडेतीन फुटाचा आहे अजून एक, हो हो, आणि हा एक दोन फुटाचा आहे तो.
हा हा. अच्छा अच्छा, ते छोटं आहे का? अच्छा हा. अच्छा अच्छा अच्छा.
दोन मिनिटं.
अच्छा, दोन्ही फाईट करतात का?
हा स्काय ब्ल्यू. हो हो, हा आणि हा स्काय ब्ल्यू हा खूप रेअर कलर आहे.
अच्छा अच्छा हा. दोन्ही मेल आहेत का?
हो, दोन्ही मेल आहे.
मग ते फाईट करतात?
येस, म्हणजे पेर पेर नाही राहत ते, सोबत नाही राहत.
हा. हे मे मेल फिमेल जरी आलं तरी?
स्वतः पार्टनर शोधतात ते मीटिंग वगैरेसाठी, पण मग सोबत नाही राहते पेअर.
हा हा. नाही, जरी समजा मेल फिमेल समोर आले तरी ते भांड भांडतात?
नाही नाही, तसं तसं हे मेल मेल किंवा फिमेल फिमेल आले तरच.
अच्छा अच्छा. हा, तर भांडतात. हा हा.
हो, याचं नाव खंडू आहे, याचं नाव जॅक.
जॅक आणि खंडू. <laughs> हा, इकडे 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 बोलतो इकडे.
नाही, यांचं दोघांचं काहीतरी माहित म्हणून.
हा, फाईट करतात.
मेरे डायलॉग मत मार, सुन।
तू भी मेरा डायलॉग मत मार, समझा ना?
अरे चलना अभी यहाँ से।
अबे चल, तू भी चल यहाँ से, चल।
अरे चले जा बोला ना।
मैं दिखा।
कोंबडा आणि बदकाची मैत्री, भांडण झालंय दोघांमध्ये, म्हणून एकाच पिंजऱ्यामध्ये ठेवले. जोपर्यंत मैत्री होत नाही तुम्हाला बाहेर येणार नाही. हा, लक्षात ठेवा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हा हा, तेच ना, मला भीती वाटते. अरे बापरे, एकदम त्यांच्या वर्ल्ड मध्ये आल्यासारखं वाटतं रे. हे हो, वरती बा इकडे अक्षय.
हे हा असा हात करा, असा हात करा.
ए, अक्षय <laughs> तुझ्या डोक्यावर बसलेला का?
नाही नाही, फडफड इकडे बघ.
अरे <laughs> वो अक्षय कुमार लग रहा है मैं. आय
ये सगळं ना लाईट उधर से ऐसा आ रहा है, इधर ना.
आय अरे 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 सब आ रहे मेरे पे. <laughs> सगळे इकडे येत आहेत, मला कसं तरी होत आहे.
काहीतरी बोल ना, काहीतरी
अरे काय बोलू, अक्षय कुमार वाटतोय मला welcome मधला.
सबस्क्राईब बोल ना काहीतरी, subscribe.
Like share and subscribe. बापरे,
कोई तरीका है भीख मांगने का?
अरे काय करणार नाही ना?
सर्व
अबे डर लग रहा है मेरे को.
शिकवलेले बर्ड्स आमचे.
हा बाबू
याचं नाव जय, जय.
जय, आपला जय. <laughs>
याचं नाव जय आणि हा वीरू. हा जय, हा जय आणि वीरू
जय आणि वीरू, जय और वीरू को लेके मैं जा रहा हूँ.
जोडी.
थोडीशी भीती वाटते मला की चोच बीज मारेल की नाही.
पेरूची वाडी.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो phirasta आपल्या चॅनलवर. आलोय पेरूच्या वाडी नाशिकमध्ये आणि बघू शकता आता आपण आलोय त्यांच्या पक्ष्यांच्या वाडीमध्ये आणि ते लोक मला, त्यांना मी खायला देतोय. खूप छान वाटतंय फिलिंग. ते आपल्यामध्ये राहतात, आज त्यांच्यामध्ये आपण आलेलो आहे तर एक वेगळीच फिलिंग वाटते. समजू शकतो त्यांना कसं वाटत असेल आपल्या बरोबर. <laughs> हे चावतात एकमेकांना.
अरे भाई, हा कपचा कुठला भेटला याला?
अरे <laughs> अरे बापरे,
हे भाई, ठीक आहे,
नाही नाही, ते थोडं आपल्याला सवय नाही ना रे, थोडं म्हणून अनकम्फर्टेबल वाटतं, बाकी काय नाही.
जय कमी. जय वीरू. हा वीरू आहे, हा जय आहे. जा.
इकडे आहे, हा पक्षी आहे.
आता बोल, आता बोल.
नाही नाही, ते पडतील असं वाटतं.
नाही नाही, काही नाही, काय
आणि आता तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे माझ्यावरती प्रेम ओसळून आले या, काय बोलू शकतो ना,
पॅरेट पॅरेट.
पॅरेट.
पॅरेट कुठले पण असे इंटरनॅशनल.
हो, अमेरिकन पॅरेट्स.
हा, तुम्ही बघू शकता की हा अमेरिकन पॅरेटचं कसं प्रेम ओसाळून आलेलं आहे. तर तसंच तुमचं पण प्रेम ओसाळून येऊ दे आपल्या चॅनलवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाप रे, किती आवाज करतायत.
बस करूया.
हा चल सर, आपलं नाव परत एकदा सांगाल का?
माझं नाव किशोर आहे.
हा
हा, आपल्या पेरूच्या वाडीमध्ये जी पक्ष्यांची वाडी, पक्ष्यांची, त्या पक्ष्यांचा सर्व सांभाळ वगैरे करतो मी.
हा अच्छा अच्छा. खूप सुंदर प्रकारे त्यांनी आम्हाला गाईड केलं, दाखवलं आणि पक्ष्यांचं पण जे त्यांचं वावरणं त्यांच्यासोबत आहे ते खूप सुंदर आणि छान प्रेमळ प्रकारे आहे. आणि असं दिसून येते की त्यांनी खूप सुंदर प्रकारे त्यांना मेंटेन केलं, त्यांना सांभाळलेलं आहे आणि त्यांचं जेवण खावण जे काय असेल त्यांनी व्यवस्थित ते आपल्याला समजून येतं की जेव्हा एखादा प्राणी एका माणसाकडे येतं तर ते त्यांच्यावर किती प्रेम करत असतील हे दिसून येत होतं.
बरोबर.
आणि thank you आम्हाला एवढ्या सुंदर प्रकारे ही वाडी दाखवल्याबद्दल. परत एकदा खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आपण गेलो दिल है छोटासा वाल्या बोटमध्ये बसायला.
किती किलो आहे?
शंभर शंभर
शंभर संपला विषय, बाकीचे पन्नास पन्नास आहेत वाटतं.
चल आता दोनशे झाले, दोन काय शंभर बोलू.
राहू ना माझे झाले का? असं काय झाले?
कसं आहे कसं आहे तू कसं आहे बस नीट बस ना, हे ओलं नाही आहे, रिलॅक्स. हा हा, नाव काय रे तुझं?
रुपेश आचार्य.
रुपेश. तुम्ही इथलेच आहे का नाशिकचे? बोटला तुला चक्कर येईल का? अरे इथे असं ही बोटिंग जेव्हा हे ओपन झालं तेव्हापासून नाही का आता नवीन केलं हे?
नाही, थोडं जसं आयडिया आली तसं स्लो स्लो.
अच्छा अच्छा अच्छा. हे बोटिंग रोज चालते?
हो.
रोज असतं. तू करत असेल मस्त काम काय रात्री झोपताना मसाज करतोय.
हा एकदम मनातलं बोलला तो, हसला एकदम मनापासून.
हा हा, असला एकदम मनातून.
हा का? मग काय रोज बाम लावता, सवय झाली ना, रोज व्यायाम झाला ना चांगला.
सवय झाली, आता काय वाटत.
आता काय नाही वाटत. सुरुवातीला खूप छान वाटलं मित्रा बोटिंग करून. तुमचे हात आम्ही दुखवल्याबद्दल आमची आमच्याकडून माफी तुम्हाला. पक्ष्यांच्या वाडी किंवा बोट राईडचे जे कुपन काउंटरवर बसतात त्यांच्याशी आपणही बोललो, तर ते काय बोलले आपण बघूया. आपलं नाव सांगाल सर?
माझं नाव आकाश सुरेश लहामगे. माझं हे बर्ड पार्कचं कॅश काउंटर असतं माझ्याकडे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर आपल्याला एंट्री फी असते कुपन काउंटरवरून, ती एंट्री फी आपण देतो
हां हां हां. आणि अच्छा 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 अच्छा.
कुपन्स वगैरे घेऊन.
आणि हे गेम्स वगैरेचे पण कुपन तुम्हीच देता का?
गेम्सचा इंडिव्हिज्युअली पे करून भेटतात मला.
पे करून देतो. Okay okay okay. आणि हे लहान मुलांसाठीच आहे की मोठ्या माणसांसाठी?
मोठ्यांसाठी आपण बुल राईड ठेवलेला आहे, व्ही आर आहे आणि बाकी मुलांसाठी गेम्स आहे, बाउन्सी बॅक, trampoline आणि Archery वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. हां, okay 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 okay. Mainly तुम्ही म्हणजे ब बर्डसाठी तिकीट.
बर्डसाठी आम्ही एंट्री कुपन देतो.
ओके, आता किती एंट्री फीज आहे
ही अडल्टसाठी हंड्रेड रुपीज आहे आणि मु हो आणि लहानांसाठी पन्नास आहे.
अडल्टसाठी? हंड्रेड रुपीज आणि अच्छा, थ्री टू नाईन इयर्स पन्नास, fifty rupees.
जे ती three to nine years fifty rupees.
Okay okay. बाकी ठीक आहे, छान वाटलं तुमच्याशी बोलून. Thank you.
Thank you sir.
पेरूच्या वाडीला जायचं सजेशन मला माझ्या मम्मीने दिलं होतं आणि इथे आणि मला इथे इतकी मजा आली आहे, नक्की मी परत इथे माझ्या फॅमिलीला घेऊन येणारच. इथे खूप सुंदर मिसळ खाल्ली आणि पक्ष्यांची वाडीमध्ये पक्षी प्राणी तर एक वेगळाच अनुभव होता. पहिल्यांदा असा अनुभव मला या पेरूच्या वाडीमध्ये मिळाला. केरलावाली बोट राईड इथे आपल्याला करायला मिळाली, खूप मजा आली. तुम्ही पण एकदा नक्की पेरूच्या वाडीला फॅमिलीला घेऊन या. इथली मिसळ खाल्ली, इथली पक्षी बघितले, इथे बोट राईड केली, खूपच सुंदर जागा आहे, मला मनापासून आवडली. आमचा दिवस सार्थक ठरला. पेरूच्या वाडीमधून आम्ही निघालो. अरे थांबा थांबा थांबा, जाता जाता मी इथे पेरूचं पान पान खायचं जे पान असतं आपण खातो जेवल्यानंतर, तसं पेरूचं पान इथे मी टेस्ट केलं. जसं पेरूचं लोणचं ऐकलं पहिल्यांदा, तसंच पेरूचं पानही मी इथे पहिल्यांदाच टेस्ट केलं.
मित्रांनो, पेरूच्या वाडीमध्ये पेरूचा स्पेशल फ्लेवर पान आम्ही घेतलेला आहे, तर आता आपण चेक करूया नक्की कसा फ्लेवर आहे त्याचा.
मला अर्ध दे भाई,
भाई देणार ना? ठीक आहे. हा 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 काय तुम्ही लव बाईट घेतो म्हणतो भाई यार तो अच्छा, आईस्क्रीम फ्लेवर बाहेरचं कोटिंग.
मी खाऊ पहिले. अच्छा, ऊपर से आईस्क्रीम है और अंदर से पान है. हे बघा, वरतून आईस्क्रीम आहे आणि आतमध्ये पान आहे प्रॉपर. तर कधी याल तर इथे नक्की ट्राय करा.
एकंदरीत पेरूचं जे पान आहे, पेरू खाताना जी फिलिंग असते ना, ते एक्झॅक्ट फिलिंग मला येते.
हां हम्म
पानाचं जे एक एक प्रकारचं थोडंसं एसेन्स आहे तो त्यामध्ये बघायला भेटतो, बट जास्त मला वाटतं सिक्स्टी पर्सेंट पेरूच खातो असं वाटतं आणि फॉर्टी पर्सेंट पानाचा जो मटेरियल असतो तो मला वाटतं त्यामध्ये फिलिंग केलं.
एक्झॅक्ट. हम्म पान. हम्म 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 छान वाटलं असं.
पण खूप छान आहे, वेगळं काहीतरी.
असं पानचं वेगळं आलं पहिले आणि वरचं चटणी छान लागली आणि नंतर जेव्हा मी त्याला च्यू केलं व्यवस्थित तेव्हा ते एकत्र एक, एक वेगळा फ्लेवर आला थोडा.
हम्म.
पेरू येतोच आहे
तुला मला तर एवढं आहे की पेरू म्हटलं की पेरू खायचा नाही खायचा असा विषय होता, पण पेरूबद्दल एवढं इम्पॉर्टन्स, एवढं त्याला फुटेज दिलेलं आहे या इकडे, म्हणजे
दिलं या जे सगळं रिलेटेड पेरू पेरू पेरूची लस्सी, पेरूचं काय आईस्क्रीम, पेरूचं पान आणि पेरू पेरूची वाडीच बनवून टाकली त्यांनी पूर्ण.
हा म्हणजे एक एकंदरीत हा एक प्रकारचा एक्झाम्पल आहे की तुमचा ब्रँड किंवा तुमचा प्रोडक्ट जर जास्त मार्केटमध्ये नाही डिमांडमध्ये आहे, मग त्याला डिमांडमध्ये आणण्यासाठी एक एक प्रकारचे जे प्रयोग त्यांनी केलेले ना ते अप्रतिम आहे मित्रांनो.
<laughs> हा हम्म केलेला आहे. हा, आणि तोच प्रयत्न आम्ही आमच्या दोघांच्या चॅनलवर करत आहोत.
आणि तुम्ही तुमच्या दैनंदिन दिवसाच्या तुमच्या रुटीनमध्ये किंवा तुम्ही तुमच्या गोष्टींमध्ये लाईफमध्ये ॲप्लिकेबल करू शकता.
खूप मोठी गोष्ट शिकायला भेटली इकडे आल्यावर भाई.
भाई खरी गोष्ट आहे खूप,
काही नसल्यामधून काही एवढं मोठं साम्राज्य उभं करणं खरंच खूप छान गोष्टी आहे.
ते पण फक्त चार वर्षामध्ये.
आणि पण त्याचं यू एस पी बघ, म्हणजे यू एस पी नाही बोलू शकत आपण, मग त्यांनी ना वेग आयडियाज बघ ना काय काय लावले. लहान मुलांना खेळायला वेगळं, मोठ्या मुलांना पक्ष्यांचं वेगळं काढलं, पाण्याचं वेगळं काढलं, पण खूप सुंदर प्रकारे त्यांनी मॅनेज केलं आहे त्यांनी. आणि त्याचं हे उभं करणं दुसरी गोष्ट भाई, त्याला मॅनेज करणं ती चॅलेंजिंग आहे. ते पक्षीवाले काका जसे सांगत होते त्यांना मेंटेन करणंच खूप डिफिकल्ट आहे. चोवीस तास म्हणजे जे जितक्या वेळ त्यांची ड्युटी असते ते पूर्ण उभे असतात.
हम्म. जबाबदारीचं काम आहे मित्रांनो, खूप जबाबदारीचं काम आहे.
हो, खूप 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 कारण थोडं पण काही झालं तर एक एक पक्षी जरी गेला तरी ते त्यांना खूप वाईट वाटतं की ते लहान बाळासारखं त्यांना सांभाळावं लागतं त्यांना.
हम्म, नाही झालं.
चला आता इथलं झालेलं आहे, आता नेक्स्ट स्पॉटवर आपण जाऊ. थोडा उशीर झालेला आहे, चला. पेरूच्या वाडीमधून आम्ही निघालो हॉटेलवर जायला आणि मुंबई नाक्यावर काय बघितलं, वा वा नाशिककर, शाबास, सुंदर सुंदर जागा होती. आज दिवस खरंच इतका भारी जाईल खरंच वाटलं नव्हतं. सकाळी सहा वाजता निघालो होतो, नाशिक पर्यंत येता आता बारा वाजले. दोन वाजता आपण पेरूच्या वाडीवर गेलो आणि नंतर इकडे येता येता सहा वाजले. पूर्ण दिवस ड्राईव्ह करून तो शूट घेऊन थकलो होतो. आणि अशा या स्पॉटला आल्यानंतर जेव्हा क्रांतीज्योती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा एवढं सुंदर प्रकारे जे स्टॅच्यू आहे ते आपण बघतो आणि मनाला एवढं शांतता भेटली की नाशिकमध्ये एवढं सुंदर रिप्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे. जी समता किंवा ज्ञाना विज्ञानाचा जे त्यांनी प्रचार केला होता की समता असली पाहिजे, शिक्षण झालं पाहिजे, प्रत्येकाला शिक्षण भेटलं पाहिजे, स्त्रियांना शिक्षण भेटलं पाहिजे, हे जी त्यांची भावना होती ते नाशिककरांनी इथे जिवंत ठेवली आहे. नाशिककरांनी एवढं सुंदर त्यांचं रिप्रेझेंटेशन इथे केलेलं आहे, ते बघून खूप छान वाटलं आणि दिवसभराचा जो थकवा होता तो निघून गेलेला आहे. थोडा वेळ शांत बसणार आहोत आणि मग आजचा दिवस आपण इथेच एंड करूया. आणि उद्याचा एक दिवस आहे आपल्याकडे, उद्याच्या दिवशी आपण कुठे कुठे जाणार आहे हे आपण आता उद्याच्या व्लॉगमध्ये किंवा याच्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.